Ichalkaranji शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंचगंगा जॅकवेल परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट दिसू लागल्याने परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान वरद विनायक भक्त मंदिराचे अध्यक्ष अशोकराव स्वामी हे त्यांच्या कामानिमित्त नदीपलीकडून प्रवास करत होते. धूर त्यांच्या नजरेस पडताच त्यांनी प्रसंगावधान राखून तातडीने आपली गाडी मागे वळवली आणि घटनास्थळी धाव घेतली. स्वामी यांनी मंदिर मंडळातील कर्मचारी सोबत घेऊन त्वरित जॅकवेल परिसरात जाऊन झाडांना लागलेल्या आगीवर पाण्याचा मारा करत ती तात्पुरती आटोक्यात आणली. त्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत कळवले. काही वेळातच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आणि आग पूर्णतः विझवण्यात आली. या तातडीच्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आणि शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होण्यापासून बचाव झाला. स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने अशोकराव स्वामी व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले असून त्यांच्या सतर्कतेमुळे मोठी आपत्ती टळली आहे.